ही बघा, ही तांब्या पितळेची भांडी मी आत्ता घासलेली आहेत. ती कशाने घासली हे आज मी तुम्हाला दाखवते. ही सगळी भांडी बघितलीत किती लख्ख निघालेली आहेत. आज मी ही भांडी सगळी एका पेस्टने घासलेली आहेत. जी गोष्ट आपण फेकून देतो, कचरा म्हणून फेकून देतो, त्या गोष्टीपासून ही पेस्ट तयार केलेली आहे. तुम्ही या पेस्टने रोज सुद्धा हे देवाचं तामण पंचपात्र घासू शकता. ह्या पेस्टनी तुमची ही अशी तांब्या पितळेची भांडी 12ही महिने चकाचक राहतील. बरं, याच्यात विशेष काही करायचं नाहीये, अगदी 5 मिनिटात ही आपली पेस्ट तयार होते. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, अगदी सगळ्यांच्या उपयोगाचा असा हा व्हिडिओ आहे. तसंच तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ती पेस्ट कशी तयार करायची हे मी तुम्हाला आज दाखवते. इथे लिंब घेतलेली आहेत, ही लिंब चिरते मी, त्याचा रस बाजूला काढते आणि फक्त सालं घेते. इथे आपल्याला लिंबाचा रस नकोय, तर आपल्याला फक्त इथे लिंबाची सालं हवीत. आता मी ह्या सगळ्या लिंबांचा आधी रस काढून घेते. असा सगळ्या लिंबाचा रस काढलेला आहे. बरेच वेळा बघा असं लिंबू आपलं खराब होतो, ते लगेच आपण टाकून देतो, ते टाकून नाही द्यायचं, त्याचा सुद्धा आपण छान उपयोग करू शकतो. आता हे खराब झालेलं लिंबू सुद्धा मी ह्याच्यात घेते. हे बघा, लिंबाचा रस काढल्यानंतर ही सालं राहिलेली आहेत. आणि दरवेळी आपण एवढी 5-6 लिंब एकदम वापरत नाही किंवा आपल्याला लागत नाही किंवा रस काढून ठेवत नाही. तर जसं तुम्ही लिंबू वापराल त्याचा रस काढून झाल्यानंतर ही सालं फेकू नका, तर ही सालं एखाद्या डिशमध्ये, वाटीमध्ये अशी जमा करून ठेवून द्या. याचे 2 फायदे आहेत. तुम्ही अशीच्या अशी सालं फ्रीजमध्ये ठेवून दिलीत तर फ्रीजला जो काही आपला वास असतो, आपण फ्रीजमध्ये बऱ्याच वस्तू ठेवतो त्यामुळे थोडाफार वास येतो, तो वास या लिंबाच्या वासामुळे निघून जातो. फ्रीजमध्ये अगदी छान फ्रेश वास येतो, लिंबाचा वास येतो. आणि त्याच्यानंतर 5-6 लिंबाची सालं तुमची अशी जमा झाली की तुम्ही त्याची पेस्ट तयार करू शकता. थोडीशी सालं सुकतात, तरी सुकली तरी हरकत नाही. आता ही सालं फ्रीजमध्येच होती, ती जरा कडक झालेली आहेत, ती सुद्धा जरा मी गरम पाण्यामध्ये जरा उकळून घेते. ती मी सगळी गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे. आता ही सालं सुद्धा मी ह्याच्यातच घेते. ही सालं सुद्धा आपल्याला पेस्टमध्ये वापरायची आहेत. आता ह्याचे जरा मी बारीक तुकडे करून घेते. हे बघा, ह्या सालांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळं घेते. ह्याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे मी खडे मीठ घेतलेलं आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. एक मोठा चमचा घेतलेला आहे मीठ मी, ते घालते. आता हे सगळं मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. हे सालं उकळलेलंच पाणी मिक्स करते मी, पुन्हा एकदा फिरवून घेते. छान पेस्ट त्याची तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी ह्याचा उपयोग सांगते. आपल्याकडे बघा तांब्या पितळ्याची भांडी असतात, शो पीसेस असतात, दिवे असतात, काय काय पातेल्यांना खालनं कॉपर प्लेटिंग केलेलं असतं. तर ही तांब्या पितळ्याची भांडी आपली काळी पडतात, तर तुम्ही ह्या पेस्टनी ही भांडी घासा, एकदम स्वच्छ लख्ख निघतात. ह्याच्यात कुठलंही केमिकल नाही, काही नाही, त्यामुळे आपल्या हाताला सुद्धा काही त्रास होत नाही. कधी कधी आपण कांदा चिरतो, लसूण सोलतो तेव्हा हाताला वास येतो, तेव्हा ही जी थोडीशी पेस्ट आहे ही हाताला चोळायची त्यामुळे हाताचा वास निघून जातो. हे बघा, इथे मी तांब्या पितळ्याची भांडी घेतलेली आहेत. हे शो पीसेस आहेत. मी ही भांडी घासून दाखवते. आधी ही भांडी सगळी ओली करून घ्यायची किंवा गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर ह्या पेस्टने सगळी तांब्या पितळ्याची भांडी दिवे घासायचे. आता एका वाटीत घेतली एक चमचा पेस्ट घेते. तर पितळ्याचं घासून दाखवते. थोडीशी पेस्ट घेतलेली आहे, ती लावूया ह्याला. आता स्क्रबरने घासते. घासत नाहीये, नुसतं स्क्रबर एकदा फिरवते ह्याच्यावर. हे बघा किती स्वच्छ निघालंय. हे बघा, आधीचं बघा आणि आता बघा. पुन्हा आपल्याला एकदा हे सगळं स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचंच आहे. आता एकदा तुम्हाला तामण दाखवते. ही पेस्ट त्याला लावते. सगळा काळा जो राप असतो तो अगदी लगेच निघून जातो. सगळीकडे आधी लावून घ्यायचं छान. आता स्क्रबर फिरवते. हे बघा किती स्वच्छ निघालेलं आहे. मागून सुद्धा बघा, आधीचं कसं होतं आणि आताचं बघा कसं आहे. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्यावेळी याला आपला जो विम डिशवॉश लिक्विड असतं ते लावलं थोडंसं तरी चालेल. आता हे सगळं मी नळाखाली स्वच्छ धुवून घेते. हे धुवून झाल्यानंतर मात्र कॉटनच्या मऊ फडक्याने हे पुसून घ्यायचं. ही सगळी भांडी पुसून घेतलेली आहेत, किती स्वच्छ निघाली आहेत बघा. तुम्हाला या सगळ्या वस्तू मी आधी दाखवल्या होत्या, आधीच्या बघा आणि आत्ताच्या बघा. तेव्हा आता लिंबाच्या साली फेकून न देता त्याची अशी पेस्ट तयार करा आणि आपल्या घरातली जी काही तांब्या पितळ्याची भांडी असतात ती स्वच्छ करा. आता ही उरलेली जी पेस्ट आहे ती एखाद्या बंद डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवून द्या. तुम्ही ही कधीही वापरू शकता. फ्रीजमध्ये 2-2 3-3 महिने ही पेस्ट अगदी छान राहते. आता तुमच्या घरातली सगळी तांब्या पितळ्याची भांडी, देवाची भांडी कधीही काळी पडायची नाहीत, तर कायम लख्ख राहतील.